आज आपण जिल्हा परिषद शाळा उजनी, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेवरती आलेलो आहोत. कारण येण्याचं कारण असं आहे की आज सकाळच्या परिपाठावेळेस शाळेची परिस्थिती अशी आहे की नाजूक स्थितीत असल्यामुळे या शाळेमध्ये साप येण्याची भीती आणि शिक्षक लोकांना साप दिसल्यामुळे त्यांनी फोन केल्यामुळं आपण या ठिकाणी हजर झालेलो आहोत. या शाळेची दुरवस्था अशा पद्धतीने झालेली आहे की या शाळेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे आज आपण ही बातमी तयार करत आहोत. इंडिया स्टार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत शाळेत. या ठिकाणी मुख्याध्यापक आहेत. या मुख्याध्यापकांशी आपण चर्चा करणार आहोत. सर, ही शाळेचं बांधकाम कोणत्या काळामध्ये झालं आणि ही शाळा नादुरुस्त झाल्यापासून याची दुरुस्ती झाली की नाही याची माहिती द्यावी आम्हाला.
नमस्कार सर, मी संदीप पंतोजी, अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. दोन हजार अठरापासून मी या ठिकाणी कार्यरत आहे. अ, या ठिकाणी अ, हे ह्या शाळेचं उद्घाटन एकोणीसशे चौसष्टमध्ये माननीय केशवराव सोनवणे साहेब सहकार मंत्री यांच्या हस्ते करण्यात आलेलं असून जवळपास सत्तर वर्ष झालं ही इमारत या ठिकाणी अविरतपणे ज्ञानदान करण्याचं काम करत आहे.
बर मग
परंतु या ठिकाणी हे जे बांधकाम आहे अतिशय अ, म्हणजे मोडकळीस आलेलं आहे आणि ज्या ठिकाणी आम्ही शालेय पोषण आहार ठेवलेला आहे त्या ठिकाणी आम- आम्हाला आज अ, एक सापाची कात या ठिकाणी अ, पाहायला मिळाली आणि एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर मुले आणि चौसष्ट मुली एकूण एकशे बेचाळीस विद्यार्थी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी येथे शिक्षण घेत आहेत. तर ह्यांचं अ, कुठेतरी अ, वातावरण या ठिकाणी मुलांना भयभीत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ही शाळेची इमारत दुरुस्त करून अ, या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. आणि याबरोबरच अ, या ठिकाणी अ, जवळपास चौसष्ट मुली आहेत. आमच्या इथं पाच अ, शिक्षिका काम करतात. तर अ, शौचालयाची अवस्था सुद्धा खूप वाईट आहे. पूर्णतः ते मोडकळीस आलेलं आहे, ते वापरण्यायोग्य नाही. मुलं या ठिकाणी उघड्यावर जातात, हे सुद्धा या ठिकाणी खेदाची गोष्ट आहे. त्याबरोबरच अ, संरक्षण भिंत संरक्षित संरक्षण भिंत दिलेली आहे, परंतु ती अ, आ- अर्धवट आहे आणि बऱ्याच ठिकाणी ती मोडकळीस आलेली म्हणजे पडझड झालेली आहे त्याची, ते पण या ठिकाणी दुरुस्त व्हावं. आणि हे अ, युग जे आहे तंत्रज्ञानाचं युग आहे, ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना अ, शिक्षण घेण्यासाठी अ, काही कम्प्युटरची पण आवश्यकता आहे, तर ते सुद्धा मिळावं. स्मार्ट टी व्हीची आवश्यकता आहे. काही विद्यार्थी या ठिकाणी खाली बसतात तर त्यांना बेंचेस पाहिजेत, ते पण या ठिकाणी मिळाले तर ही शाळा अ, आम्हाला ज्ञानदान करण्यासाठी खूप म्हणजे अ, सहज सोपं जाईल.
बरं ठीक आहे. आता तुम्हाला चालू घडामोडीसाठी काय अडचणी आहेत त्या स्पष्ट सांगाव्या.
अ, चालू स्थितीमध्ये आता अ, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत अ, रणदेव साहेब, आणि हे अध्यक्ष झाल्यापासून पूर्ण अ, शाळा व्यवस्थापन समिती ॲक्टिव्ह मोडवर आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या ठिकाणी अ, नवीन बांधकाम झालेलं आहे, पण त्यामध्ये ब्लॅकबोर्ड दिलेले नव्हते, तर ते ब्लॅकबोर्ड बांधण्याचं बांधकाम करण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष व कमिटीने घेऊन पुढाकार घेऊन एक चांगलं काम होत आहे.
हां.
तर अ, आमची विनंती आहे की या ठिकाणचं जे अ, ही इमारत आहे तर ही इमारत पूर्णतः दुरुस्त व्हावी असं आमचं म्हणणं आहे.
हो. हम्म. तर सरांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी खरोखरच या ठिकाणी जे काम चालू आहे ते काम चांगल्या ॲक्टिव्ह मोडवर असून तरी पण आम्हाला जी काय आवश्यकता आहे ते आवश्यकता कमी भासत असल्यामुळे आम्ही प्रशासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा सरांनी केलेली आहे. या ठिकाणी खरोखरच दीडशे मुलांची शाळा आहे. या दीडशे मुलांच्या शाळेवरती दुर्लक्ष प्रशासनाने करू नये, इकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या मा- पूर्ण कराव्या असं या ठिकाणी या गावचे नागरिक पण या ठिकाणी.